नमस्कार, माझे नाव मयूर. मी एक मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलगा आहे. माझे वय बावीस वर्षे आहे. मी एका खेडेगावात राहत होतो. आमच्या गावातील बहुतांशी लोक शेती करायचे. आमच्या गावची शेती कोरडवाहू होती. यामुळे गावातील बरेच लोक मुंबई पुण्याला जाऊन आपले पोट भरत होते. आमचं एका डोंगराच्या कुशीत टुमदार असं गाव होतं. उन्हाळ्यामध्ये आमच्या गावात यात्रा भरायची. त्यावेळी गावाबा बाहेरगावी गेलेले सर्व लोक यात्रेसाठी आपल्या गावी यायचे. यात्रा तीन चार दिवस चालायची. यामुळे आजूबाजूच्या खेडेगावातूनही खूप मोठ्या प्रमाणात लोक, बायका, मुले मुली सर्वजण यात्रेसाठी मोठ्या उत्साहाने येत असत. यात्रेसाठी आमच्या गावातून वर्गणी जमा केली जायची व त्या पैशातून यात्रेचा यात्रेचं नियोजन केलं जायचं. देवीची यात्रा होती, यामुळे बाहेरगावचे लोक बोललेला नवस पूर्ण करण्यासाठी येत असत. मी शाळेत असताना माझी एक जवळची मैत्रीण होती. तिचं नाव होतं सीमा. ती दिसायला खूपच देखणी होती. वर्गातील सर्वच मुलं तिच्यावर लाईन मारायचे, पण मला एकट्याला ती कधी कधी बोलायची. तिचं नुकतंच लग्न झालं होतं. यात्रेच्या दिवशी ती आपल्या सासरच्या मंडळींना घेऊन यात्रेसाठी आली होती. लग्नानंतरची तिची पहिलीच यात्रा होती. तिचा नवरा इंजिनियर होता, पण तो काय यात्रेला आलाच नव्हता. तिला पाहून माझे मित्रही खूपच खुश झाले व तिच्याशी गोड गोड बोलायला लागले. तीही सर्वांना गोड गोड बोलायची. मला पाहिल्यावर तिने स्मित हास्य केलं, पण सर्वांसमोर तिला काही बोलता आलं नाही. दुसऱ्या दिवशी आणखी यात्रा भरली व मी तिची वाट पाहत मंदिराजवळ उभा होतो. थोड्या वेळाने ती मला मंदिराकडे येताना दिसली. यावेळी ती एकटीच होती. शिकत असताना ती मला एकट्याला बोलायची, त्यामुळे सर्व मित्रांना वाटायचं यांचं काहीतरी लफडं आहे. पण असं काही नव्हतं. फक्त ती अभ्यासात हुशार व दिसायला खूपच सुंदर असल्यामुळे मला आवडायची व तिलाही मी आवडत होतो. थोड्या वेळाने ती माझ्याजवळ आली आणि माझी विचारपूस करू लागली. अजूनही मी तुझ्यावर खूप प्रेम करते असं ती मला म्हणाली. मी म्हणालो, आता काय उपयोग, तुझं तर लग्न झालंय.
तुझ्या नवऱ्याबरोबर संसार कर चांगला. तिच्याशी बोलताना लोकांच्या नजरा आमच्याकडे होत्या. यामुळे मी तिला म्हणालो, आमच्या घरी चल, मग आपण तेथे बोलू. असं म्हटल्यावर ती माझ्या मागे मागे आमच्या घरी आली. घरचे सर्व यात्रेमध्ये गेले होते, यामुळे घरी कोणीच नव्हते. घरी कोणीही नाही हे तिच्या लक्षात आल्यावर ती घरात आली व पलंगावर बसून मला म्हणाली, आपले सूर जुळले असते तर मी आणखीन समाधानी असते. मी म्हणालो, तुला चांगला इंजिनियर मुलगा भेटलाय. ती म्हणाली, त्याचा काय उपयोग, तो दिसायला एवढा चांगला नाही. असं म्हणून ती माझ्या खूपच जवळ येऊन बसली. ती हळूहळू माझ्याकडे येत आहे हे माझ्या लक्षात आल्यावर हिला आपल्याकडून काहीतरी करून घ्यायचे असेल म्हणून मी किचनमध्ये आलो व एक पावरची गोळी खाल्ली आणि थोड्या वेळाने माझा बाबूराव मग टनाटन उड्या मारू लागला. बराच वेळ आम्ही गप्पा मारल्या. अंधार पडायला लागला होता. गावात तमाशाची लगबग चालू होती. यामुळे आमच्या घरचे तमाशा बघूनच घरी येणार होते. तिनेही मी मैत्रिणीकडे चालले आहे असं तिच्या घरी सांगितलं होतं. थोड्या वेळाने माझी कळी अतिशय खुलली हे तिच्या लक्षात आले. मग ती माझ्याजवळ आली आणि माझ्या शरीरावर हात फिरवू लागली. थोड्या वेळाने गावात तमाशा सुरू झाला व इकडे मी तिच्यावर मागून पुढून दनादन शॉट हाणू लागलो. यावेळी ती अतिशय ओरडायची. आमच्या शाळेतील प्रेमाचा बदला मी व ती घेत होतो. संध्याकाळी अकरा बारा वाजले तरीही आमचा खेळ चालूच होता. तमाश तमाशा सुटण्याची वेळ झाल्यावर आमच्या लक्षात आले व आमचे खूप वेळ चाललेले चाळे आम्ही हळूहळू बंद केले. तिने सर्व कपडे घातले व तिला घरी सोडण्यासाठी मी तिच्याबरोबर निघालो. मी खूपच आनंदी होऊन चाललो होतो, कारण मला माझं जुनं प्रेम काही क्षणासाठी का होईना मिळालं होतं.